नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण मॉर्निंग राईड करणार आहे. मी माझ्या गावाला चाललो आहे, तर राईडला जाणार आहे आज आपण मॉर्निंगच्या. आता वाजलेत 4:30 आणि आता आपण निघणार आहे राईडला बुलेटवर, कारण की KTM आपण विकली आहे, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. सो आता पॅकिंग वगैरे झाली आहे, बॅग वगैरे पॅक केली. आता आपण निघूया सरळ आणि तुम्हाला रस्त्यावर भेटूया. सो बी विथ मी, शेवटपर्यंत ब्लॉग बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि नक्कीच. सो चला.
जय श्रीराम. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका मोटो व्लॉगमध्ये. आणि हा मोटो व्लॉग बऱ्याच दिवसांनी आपण करतोय, कारण की जसं की मी तुम्हाला सांगितलं, मी खूप जास्त कामात अडकलो होतो, खूप दिवस झाले, त्यामुळे मला ब्लॉगसुद्धा बनवता नाही आला आणि कुठे जातासुद्धा नाही आलं. त्यामुळं आज आपण ब्लॉग बनवतोय हा. तर आज आपण चाललो आहे माझ्या गावाला आणि आता जिथे मी राहतो ते आहे पिंपरी चिंचवड. सो आता पिंपरी चिंचवडमधून आपण निघालो आहे. सकाळचे 4:30 वाजले, जसं की मी तुम्हाला मागाशी सांगितलं. आणि आपल्या बुलेटवर चाललो आहे आज आपण. दरवेळेस आपल्याकडं KTM असायची, तुम्ही माझे मोटो ब्लॉग KTMमध्ये बघितलेच आहेत. पण आजचा मोटो ब्लॉग वेगळा असणार आहे, कारण की आजचा मोटो ब्लॉग बुलेटवर असणार आहे. बुलेट गाडी अशी आहे ना, पळत नाही ती एवढी आणि एक थंब देत चालते ती गाडी, म्हणून आजचा ब्लॉग माझ्यासाठी खूप चांगला असणार आहे. सो शेवटपर्यंत ब्लॉग बघा मित्रांनो, कारण की मजा येणार आहे. तुम्हाला सकाळचा नजारा बघायला भेटणार आहे, की सिटीमधून जे गावाकडचं जे ट्रान्सफॉर्मेशन होतं ना, रस्त्यांचं म्हणा किंवा आजूबाजूचा निसर्ग आहे, सगळं आहे, त्याचा जो अनुभव आहे ना तो वेगळाच आहे. कारण की हे बघा, हे सिटी लाईट्स आहेत आपल्यासमोर आणि या सिटी लाईट्समध्ये एवढी मजा नाही आहे जेवढी खरं गावाच्या रस्त्यांना मजा असते. आणि आपण चाललो आहे गावाला सकाळी सकाळी फ्रेश मूडमध्ये. कसला फ्रेश मूड खरं सांगायचं झालं तर मला सकाळी जाग येत नाही खरं सांगू तर, कारण की घाण सवय लागली मला रात्री लेट झोपायची, त्यामुळे सकाळी काही जागच येत नाही आणि म्हणून मी झोपलोच नाही आहे रात्री. म्हणलं सकाळी आपल्याला निघायचं आहे, मग आपण काय करू, झोपायला नको, नाही तर परत उठणार नाही आणि आजचा राईडचा दिवस पण कॅन्सल होईल, म्हणून मी झोपलोच नव्हतो. आणि डायरेक्ट आत्ता हेल्मेट उचललं, बॅग जी पॅक केलेली मी ती उचलली आणि निघालो आहे सरळ.
मजा येते, थंड आहे वातावरण. दुपारी निघायचा प्रश्न होता खरं, म्हणलं दुपारी निघू आपण, पण दुपारचा प्रॉब्लेम तुम्हाला आजकाल माहिती आहे, 40 डिग्री आणि 42 डिग्री वातावरण झालं आहे, इतकी गरमी वाढली आजकाल, म्हणजे एवढा भयानक उन्हाळा चालू झाला आहे. सो म्हणलं आज आपण सकाळी सकाळी निघून जाऊया, म्हणजे 7-8च्या पर्यंत आपण आपल्या गावी पोचू. आणि हे तळवडे गावाचा चौक आहे हा, ज्या चौकात आत्ता आपण पोहोचलोय कमाने समोर. आणि तळवडे गावाच्या तुम्ही जेव्हा लेफ्टला जाता तेव्हा सगळ्या कंपनीज पुढे तुम्हाला बघायला भेटतात. आता तुम्ही माझ्या आधीचे ब्लॉग बघितले असतील तर 1-2 ब्लॉगमध्ये आहे, त्याबद्दल मी सांगितलंय. मित्रांनो, अशा प्रकारे आपण चाकण चौकात आलेलो आहे आणि गर्दी बघा काहीच नाही आता, नाही तर काय गर्दी असते चाकण चौकात, बाप रे बाप. सो आता आपण निघालो आहे चाकणच्या पुढे आणि तो दुसरा रूट मी घेणार होतो, पण तो वर्थ it नव्हता वाटत मला. So this is the best route, so हा मी सिलेक्ट केला आहे. समोरच the grand central आहे आणि आपण त्याच्या बाजूने आता पास होतोय. <laughs> मजा येते मॉर्निंग राईडला. अजून 2-3 बाईक्स असते तर अजून मजा आली असती. तर मित्रांनो, आता आपण हायवेला लागलेलो आहे, आपण राजगुरुनगर सोडलेला आहे आणि हा आहे राजगुरुनगरचा ब्रिज जो वर राजगुरुनगरला जातो आणि हा जो खालून जातो तो पुढे वर निघतो आणि सरळ नारायणगाव ते नाशिकच्या हायवेला कनेक्ट करतो. सो आता आपण इकडे पोहोचलेलो आहे गाईज आणि आपली धन्नो फुल हीट झाली आहे सकाळी सकाळी आणि तुफान सुटली आहे, फुल रावस पळतीये ती. पण आपल्याला पेट्रोलचं पण काळजी घ्यावी लागेल, नाहीतर सकाळी सकाळी आपल्याला पेट्रोल पंप भेटणार नाही कुठे. सो आपण हळूहळू जाऊया. आणि हा आहे हायवे, हायवेला लागलेलो आहे आपण आणि याच्याच पुढे चालू होतो आपल्या खेडचा घाट, म्हणजे खेड राजगुरुनगरचा जो घाट आहे तो आधी त्या साईडने होता, पण आता प्रॉपर डोंगर फोडण्यात आलाय आणि त्यामधून हा रस्ता काढण्यात आलाय. तर मजा येते खूप इकडून पण, पण फक्त ट्रक आणि जे ट्रेलर्स असतात त्यांच्यापासून जपून गाडी चालवावं लागते, कारण की त्यांची पण चूक नाही म्हणता येणार, ते आपल्या आपल्या ह्याच्यात असतात आणि आपण पटकन गाडी घालतो, सो ते वायबल होऊन जातात आपल्यामुळं. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की नाही माहीत नाहीये, आपण घाट उतरतो आणि समोर पूर्ण लाईट्स दिसत आहेत, एकदम सगळीकडे लक्क लाईट्स दिसत आहेत, सगळ्या गावातल्या लाईट्स आहेत त्या.
मित्रांनो, मंचरचा चौक आलाय. हे बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं, इकडून जेव्हा तुम्ही राईटला जाता तर मंचर गावात जातात, पण आता आपल्याला काहीही गरज नाही आहे मंचर गावात जायची. हा जो ट्रक चालला आहे त्या रस्त्याने सरळ सरळ तुम्ही बाहेरूनच नारायणगाव करून, आळेफाटा करून आपापला नाशिकला म्हणा, संगमनेरला म्हणा किंवा मग पुढं कुठेही जाऊ शकता. म्हणजे ते एक जी कटकट होती ना ती मिटली आहे एकदाची. हे बघा, हे सुद्धा जे पोरं आहेत, I think so हे बॅचलर असणार आहेत जे आपल्या घरी चाललेत. हे बघा बॅग वगैरे. बाकी आता खरं मस्त वाटणार आहे. हे बघा, हा जो नजारा आहे ना गाईस, वेगळाच आहे एकदम. स्ट्रीट लाईट्समुळं जी क्वालिटी येते व्हिडिओची ती अजून छान येते. मला फक्त टेन्शन आहे ना ऑडिओचं आहे. हा आता मी जेव्हा जिथं चहा वगैरे प्यायला थांबेल तिकडं नक्की चेक करेल. मित्रांनो, अशा प्रकारे आपण पोहोचलो आहोत नारायणगावमध्ये. इकडून आतमध्ये नारायणगाव आहे, पुढे सुद्धा एक फाटा आहे, तिकडून सुद्धा आतमध्ये गावामध्ये जाऊ शकता तुम्ही. आणि आपली धन्नो फुल पळती एकदम. काय असं ऑरेंज ऑरेंज व्हायला लागलाय, तर तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल, इतकं भारी वाटतंय ना, म्हणजे कॅमेरा जस्टिफाय करू शकतो की नाही माहित नाही, पण जे डोळ्याला दिसतोय ना हा व्ह्यू, तो एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. आणि हळूहळू आता सन बाहेर येईल आणि ते बघण्याची जी मजा आहे ना ती खूप वेगळी असणार आहे. तर तुम्ही समोर बघू शकता पूर्ण ऑरेंज पडायला लागले आता स्काय. गाईज, आता इथं आपण चहा वगैरे घेऊया. चांगलं इकडे चहाचं दुकान आहे, तर चहा वगैरे घेऊ आपण आणि मग हा नजारा बघू आपण, पुढे जाऊन कंटिन्यू करू. तर मित्रांनो, आता चहा वगैरे घेऊन मी निघालोय. आळेफाट्याच्या अलीकडेच थांबलो होतो मी, टोल नाक्याच्या.
आणि आता हळूहळू सकाळ होते, म्हणजे लाईक उजेड पडायला लागलाय आणि मस्त वातावरण झालं एकदम. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं समोरचा ऑरेंज स्काय, सो आता अजून मजा येते राईड करायला. ठीक आहे, मी सोलो आहे, माझ्याबरोबर कोणी नाही आहे, पण मजा येते मला खूप. आणि सकाळी सकाळी दादा ट्रॅक्टर घेऊन चाललेले आहेत शेताकडे. नवीनच ट्रॅक्टर आहे त्यांचा, I think so. मित्रांनो, आता आपण जरा एक स्टॉप घेऊया इकडं. त्याचं कारण मी सांगतो तुम्हाला. मला माझ्या गाडीतलं पेट्रोल चेक करायचं आहे, कारण की ह्यानंतर गावाचा पॅच चालू होणार आहे. हेडलाईट वगैरे आपण चेंज केली आहे. सो असा आहे माझ्या धन्नोचा लुक आणि समोर आहे सनराईज. सो मित्रांनो, चेक करून झालेलं आहे, पेट्रोल आहे गाडीमध्ये आणि गाडी जाईल आपली गावापर्यंत. सो आता टेन्शन नाही काही. म्हणलो एकदा चेक करू, कारण की आता गावाचा पॅच चालू होणार आहे आपला आणि तिकडे आहे पेट्रोल पंप पुढे गेल्यावर, पण तरी म्हणलं एकदा चेक करून घेऊ सेफ साईड म्हणून. मित्रांनो, आपण पोहोचलो आहे बोट्याच्या टर्नच्या इकडे आणि आता आपण इकडून घेऊया खाली टर्न. हा सरळ रस्ता तो संगमनेरला, आपल्याला तिकडे जायचं नाहीये. सो आधी हा खालचा रस्ता बंद होता, पण आता चालू झालाय. मी कधी जात नव्हतो इथून, म्हणजे पुढूनच युटर्न मारून यायचो, पण आता आपण इकडून जाऊया. पण इतकी थंडी आहे इकडे मित्रांनो, बाप रे, वाट लागली माझी. म्हणजे जेवढी सिटी साईडला थंडी नव्हती त्याच्यात दुप्पट थंडी आहे इकडं. हो, हाच फरक असतो, गावाकडे तुम्ही आले की भयानक थंडी असते, एकदम भयानक. आणि अशा प्रकारे राईटला जातो बोट्या गावात, पण आपल्याला या साईडला जायचंय आपल्या गावाकडे. बाबा मस्त झाडू मारतायत सकाळी सकाळी, मावशी पण उठल्या आहेत सकाळी सकाळी. आणि आता आपण चाललो आहे गावाकडे सकाळी सकाळी. सकाळ झाली आणि सगळे रनिंग वगैरेला चाललेत.
तर मित्रांनो, ॲट लास्ट सनराईज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण बऱ्यापैकी पोचलो आहे आता. अजून अर्धा पाऊण तासात आपण घरी जाऊ, गावाला म्हणजे आपल्या. पण तुम्हाला सनसेट दाखवायचा होता म्हणून मी इकडं थांबलो होतो. एक नंबर दिसतंय मित्रांनो, एक नंबर. आणि आपली गाडी पण मस्त दिसते सनराईजमध्ये. सो मित्रांनो, आता आपण थांबलो आहे बोटमारा धरणाच्या इकडे. अरे हा माझा स्पॉट आहे, मी इकडे थांबतो कायम. सो आता आपण इकडं गाडी लावली आहे आणि मी तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो धरणाचा. हे बघा, हे आता कोरडं पडले बऱ्यापैकी, नाही तर इथपर्यंत पाणी असतं वरपर्यंत. सो हे तिथपर्यंत जातं ते धरण, जिथं तुम्हाला मागं पाणी दिसतंय तिथपर्यंत. आणि पुढे हे एकदम पुढपर्यंत आहे, जिथं तुम्हाला हे बघा तिथपर्यंत ते धरण आहे. सो एक नंबर व्ह्यू आहे याचा. हो, आता आपण निघालोय परत, म्हणजे बोटमारा धरणाच्या बऱ्याच पुढं आलोय आपण आता. पण मी सगळं शूट नाही केलं कारण की आपल्याला लवकर पोहोचायचं पण होतं घरी. सो आता हार्डली 10 किलोमीटर राहिले घरी पोहोचायला. सो परत मी आता कॅमेरा ऑन केला आहे. बॅटरी पूर्ण डेड झाली होती पहिलीवाली. सो आता ही स्विच केली आहे मी सेकंड बॅटरी ही. आणि ऊन पण पडले छान असं कवळं. सो आता थंडी वाजत नाही एवढी, मगाशी इतकी भयानक थंडी होती, पण ठीक आहे आता ओके सगळं. आणि मित्रांनो, हा रूट आहे माझ्या गावाला जायचा. म्हणजे काही मिनटापूर्वी तुम्ही बघितलं असाल तर पूर्ण बिल्डिंग वगैरे होती, आणि आता इकडं बघा हे एक पण बिल्डिंग नाही आहे, नुसते झाडं आणि नुसतं डोंगर आहे. मजाच वेगळी आहे याची. आणि थंडीमुळं माझे हात एकदम हे झालते, जकडले होते. आणि मित्रांनो खरं सांगतो, गावाकडं आलं ना वेगळंच एक सुकूनची फिलिंग आहे, रिलॅक्स वाटतं एकदम. सो आता हे समोर बघू शकता तुम्ही, ही एक वाडी आहे छोटीशी, पण वाडी जरी छोटीशी असली तरी घर बघा इथले. <laughs> आणि दादा रेस लावतायत आमच्याबरोबर, फुल स्पीडमध्ये चाललेत दादा. बघा बघा दादांची रायडिंग स्किल बघा, खतरनाक एकदम. आणि मित्रांनो हा नजारा बघा फक्त तुम्ही, समोर पूर्ण सह्याद्री आहे, पूर्ण सह्याद्री. म्हणजे जितकी लांब तुमची नजर जाईल फक्त डोंगर आणि डोंगरच दिसेल तुम्हाला. आणि त्या सह्याद्री रांगांच्या मधून आपण चाललोय. हे बघा, हे आजी बाबा एवढं वय झाले, चालत चालत चाललेत. आपले काही कामं असतील काय असतील, सो ते करायला चाललेत आजी बाबा. इकडून जर तुम्हाला खाली गेले तर तुम्ही निळवंडे धरण बघायला जाऊ शकता. एक दिवशी जाऊच आपण, बरेच दिवस झाले गेलोच नाही आहे, म्हणजे मी व्हिडिओच बनवला नाही तिथला. नक्की मी निळवंडे डॅमचा आता लवकरच व्हिडिओ बनवेल. कसं आहे, उन्हाळ्यात गेलं ना की पाणी वगैरे सोडलेलं नसतं आणि पूर्ण कोरड असती. पण ठीक आहे, तरीही आपण जाऊया निळवंडे डॅमला आणि त्याचा एक व्हिडिओ बनवूया. बघा हे इकडे आतमध्ये गेले लेफ्ट साईडला की हे जामगाव आहे आणि इथलं मंदिर आहे, हे खूप नावाजलेले मंदिर आहे तिथलं. बरेच लोक येतात लांबून लांबून या मंदिरात. त्या गावाला आता हॉटेलच हॉटेल होत आहेत, आधी काही नव्हतं. आता इथे एक हॉटेल झाले नवीन, सेलिब्रेशन नावाचं वाटतं. आता ऊसतोडी चालू झाली आमच्या इथं. मी व्हिडिओ बनवला आहे ऊसतोडीवर पण, जे कामगार असतात ऊसतोडीचे त्यांच्यावर. आता बघा इकडं गाडी ऊसाची जी आहे <coughs> त्यातून पेंड काढतायत. आता हे जी पेंड आहे हे गाई वगैरे पण खातात, सो शेतकरी ऊसवाल्यांकडून पण विकत घेतात ते, असं सुद्धा असतं. बाकी मित्रांनो आता आपण पोहोचलोय आमच्या गावात. हेच आमचं गाव आहे आता इकडून पुढे. पण आता मी बाहेरून घेणार आहे गाडी. बरं झालं लवकर निघालो, नाहीतर जर दुपारी निघालो असतो तर माझी हालत टाईट झाली असती. 10 वेळा थांबावं लागलं असतं थंड प्यायला, इतकी तर गरमी आहे आजकाल. आणि सगळी शेती इकडं लोकांची, बरेच शेतकरी राहतात इथं, त्यांच्या या सगळ्या शेती आहेत. आणि याच्या पुढेच आहे आमच्या इथलं हॉस्टेल, हे गर्ल्स हॉस्टेल आहे.
त्या गर्ल्स हॉस्टेलच्या राईट साईडला पुढे मनोहरराव देशमुख म्हणून एक कॉलेज आहे. ग्रॅज्युएशन वगैरे करतात तिथं आमच्या गावातले पोरं पोरी, म्हणजे ज्यांना बाहेर नाही जायचं आहे ते इथंसुद्धा करू शकतात. आणि आहे बऱ्याचशा ब्रँचेस आहेत, असं काही नाही की छोटंसं कॉलेज आहे, चांगलं मोठं कॉलेज आहे. तर मित्रांनो एवढंच होतं आजच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कळवत राहा मला. इंस्टाग्रामवर पण मेसेज करा. इंस्टाग्रामची मी प्रोफाईलची लिंक किंवा स्क्रीनशॉट टाकेल नक्कीच, सो तिकडे पण मला फॉलो करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो, तोपर्यंत जय श्रीराम मित्रांनो, बाय बाय. ही बघा आमची हिरोईन. काय? काय?